नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. ख्रिसमस नाताळ या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, ख्रिसमस आणि नाताळ याबद्दलची माहिती आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं असतं याचं स्वरूप आपण क्रमवार विश्लेषण करणार आहोत. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. ख्रिसमस व नाताळ सणाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना कार्यक्रमाची रचना आणि त्यानुसार निवेदनाची पद्धत प्रभावी असावी. खालील मी कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यांसाठी सूत्रसंचालनाचे क्रमवार विश्लेषण दिले आहे. एक, स्वागत आणि प्रास्ताविक. कार्यक्रमाची सुरुवात अतिशय उत्साहवर्धक आणि सणासुदीच्या वातावरणाला शोभेल अशा शैलीत सूत्रसंचालकाने करावी. मी निवेदनाचा नमुना या ठिकाणी आपल्याला देतोय. नमस्कार मान्यवर पाहुणे, शिक्षक वर्ग आणि प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ख्रिसमसच्या या आनंदमयी प्रसंगी आपलं स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. ख्रिसमसचा संक्षिप्त परिचय सूत्रसंचालकानं अशा रीतीनं द्यावा. प्रभु येशू ख्रिस्तांचा जन्म साजरा करण्यासाठी हा दिवस जगभरामध्ये आनंदाने साजरा केला जातो. प्रेम, एकता आणि शांतीचा संदेश देणारा हा सण आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. हा सण आपल्याला प्रेम, एकता आणि शांतीचा संदेश देतो. प्रभू येशू यांनी मानवजातीसाठी दिलेलं त्याग, क्षमा आणि परोपकाराचे धडे आपण आत्मसात करणं आवश्यक आहे. ख्रिसमस ट्री, गिफ्ट्स आणि सांता क्लॉज ही तर या सणाची वैशिष्ट्ये आहेत, पण यामागचा संदेश महत्त्वाचा आहे. नाताळ सण आपल्याला एकमेकांवर प्रेम करायला शिकवतो आणि समाजामध्ये बंधुता टिकवतो. चला, या ख्रिसमसला फक्त साजरा न करता त्यातून आपण सर्वांनी प्रेरणा घेऊया आणि समाजासाठी योगदान देऊया. प्रेम, सत्य, दया संदेश देणारा नाताळ सणाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जगभरात विविध सण उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक धर्मातील सण, उत्सव, संस्कृती, परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. ख्रिश्चन धर्मियांसाठी ख्रिसमस हा फार महत्त्वाचा असतो. ख्रिसमसला नाताळ म्हणून देखील ओळखले जाते. शालेय विद्यार्थ्यांना गृहपाठ म्हणून शाळांमध्ये मुलांना नाताळ सणावरती निबंध लिहिण्यास सांगितले असेल, पण टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. नाताळ सणावरील ही माहिती आणि निबंध तुमचं काम मला वाटतं सोपं करणार आहे. म्हणजे सूत्रसंचालन, माहिती असेल, निबंध असेल, हे सर्व काही या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण पहिल्यांदा सूत्रसंचालनाच्या बाबतीमधला विचार करतोय, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून देऊन सूत्रसंचालकानं स्वागत करावं. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत माननीय पाहुण्यांचं नाव घेऊन हे उपस्थित आहेत, त्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. दोन, प्रार्थना. ख्रिसमस सणाला म्हणजेच ख्रिसमसच्या या सणाच्या प्रसंगी प्रार्थनेला अतिशय महत्त्व असते. मग त्याचं निवेदन कसं असणार आहे? कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रार्थनेने करूया. प्रार्थनेद्वारे आपण प्रभू येशूंच्या कृपेची प्रार्थना करूया. प्रार्थनेसाठी एखाद्या विद्यार्थ्याला किंवा पाहुण्याला या प्रसंगी आमंत्रित करा. आता प्रार्थनेसाठी मी आमच्या शाळेतील किंवा पाहुण्यांचं नाव घेऊन टिंबटिंब यांना या प्रसंगी आमंत्रित करत आहे. तीन, सांस्कृतिक कार्यक्रम. गाणी, नृत्य, नाटिका आणि इतर सांस्कृतिक सादरीकरण करणं ख्रिसमस कार्यक्रमाचा मुख्य भाग असतो. निवेदनाचे नमुने कसे असतील? त्या प्रसंगी गाणे असेल तर आता आपल्या शाळेतील किंवा आता या कार्यक्रमातील गायक मंडळ एक ख्रिसमस गीत सादर करणार आहे. चला त्यांना टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत आणि त्यांना साथ आपण या प्रसंगी देऊया. नृत्य. आपल्या कार्यक्रमात रंग भरण्यासाठी आता एक सुंदर ख्रिसमस नृत्य या ठिकाणी सादर होणार आहे. चला आनंदानं त्याचा आस्वाद आपण सर्वांनी घेऊया. या प्रसंगी नाटिका असेल, प्रभू येशूंच्या जीवनावरती आधारित एक छोटीशी नाटिका पाहण्यासाठी आपण तयार आहोत का? चला कलाकारांना मंचावरती त्यांचं स्वागत करूया. चार, खेळ किंवा गिफ्ट वाटप. ख्रिसमस कार्यक्रमात खेळ किंवा गिफ्ट वाटप असते, तर त्याचं निवेदन कसं सूत्रसंचालकानं करावं? खेळासाठी असेल, आता आपल्याला काही मनोरंजक खेळ असणार आहेत. सर्व सहभागी उत्साहानं सामील होतील अशी अपेक्षा आहे. तर आता गिफ्ट वाटपाचं सूत्रसंचालन कसं करणार आहात? प्रत्येक ख्रिसमसला आपण सांता क्लॉजकडून गिफ्ट मिळवण्याची वाट पाहतो. चला आज आपण आपल्या कार्यक्रमातील सांता क्लॉजचं स्वागत करूया. पाच, समारोप व आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या शेवटी पाहुणे सहभागी होत असतात, तर त्यांचा आयोजकांनी आभार मानणं आवश्यक असते. त्या त्याचं निवेदनाचा नमुना कसा असणार आहे? समारोप. आजचा ख्रिसमस कार्यक्रम आपल्याला आनंद, प्रेरणा आणि एकतेचा संदेश देत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व सहभागी आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार. आता शेवटी आभार प्रदर्शन. मी या कार्यक्रमाचे आयोजक, शिक्षक, विद्यार्थी, पाहुणे या सर्वांचा आभार मानतो, ज्यांनी हा दिवस संस्मरणीय केला. तसेच पाहुण्यांनी दिलेल्या वेळेबद्दल त्यांचे विशेष आभार. शेवटचा संदेश, प्रेम, शांती आणि आनंदाच्या या सणाचे प्रत्येक क्षण तुम्हाला सुखद अनुभव देत राहू. धन्यवाद. जय हिंद. आता नाताळ अर्थात ख्रिसमस या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना सूत्रसंचालकानं काय बोलावं याच्या छोट्याशा टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तुमच्या माता पित्यांच्या अर्थात घरातील वडीलधारी मंडळींचा नेहमी मान राखा. तुम्ही चोरी करता कामा नये. आपल्या शेजाऱ्यांविरुद्ध कधीही खोटी साक्ष देता कामा नये. अशी अनेक बोध प्र नीती प्रवचने आपल्याला ख्रिश्चन धर्मातील बायबलमध्ये वाचायला मिळतात. अशा ख्रिश्चन धर्मात नाताळ हा मोठा सण मानला जातो. आपल्याकडे ख्रिसमसपेक्षा नाताळ हा शब्द अधिक प्रचलित आहे. नाताळचा अर्थ येशूंच्या जन्मासंबंधीचा उत्सव असाच आहे. येशू ख्रिस्तांचा जन्म हा पंचवीस डिसेंबर रोजी झाला. या दिवशी ख्रिस्तांचे अनुयायी प्रार्थना करून येशूंचा जन्मदिवस साजरा करतात. हा आनंदोत्सव खाणे पिणे तसे नृत्य गायनाच्या योगाने प्रगट केला जातो. तसेच शुभेच्छा पत्र पाठवणे व भेटवस्तू देणे महत्वाचे मानले जाते. या व्यतिरिक्त नाताळ, ख्रिसमस ट्री सजवणे ही एक प्राचीन परंपरा जुन्या काळापासून चालत आली आहे. येशूंसारखा महात्म्यांच्या जीवनाविषयी फारच कमी उल्लेख आढळतो. त्याचं कारण असे की त्यांच्या शिष्यांनी मागाहून त्याला ईश्वरी अवतार म्हणून संबोधले आहे. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं कार्यक्रमाची सुरुवात जर या पद्धतीनं केली तर एकदम सर्वांचं लक्ष त्या कार्यक्रमाकडं खेचून घेतलं जाईल. तर सूत्रसंचालनासाठी काही टिप्स या ठिकाणी देतोय. एक, उत्साही आणि प्रासंगिक शैली ठेवा. ख्रिसमस हा आनंदाचा सण असल्याने तुमची शैली उत्साहपूर्ण आणि त्या सणासुदीला साजेशी ठेवा. दोन, दृश्य प्रभाव वाढवा. Christmas tree, light, gift, Santa Claus बोलताना या शब्दांचा वापर आपण करावा. शब्द संपदा योग्य ठेवा. मराठीमध्ये सोपे पण त्या कार्यक्रमाला अनुरूप प्रभावी शब्दांचा वापर सूत्रसंचालनात करावा. चार, प्रत्येक सादरीकरणानंतर अभिप्राय द्या. कलाकारांचं कौतुक करा आणि प्रेक्षकांना सहभागी होण्याचे आवाहन करा. पुन्हा एकदा आपल्याला ख्रिसमस अर्थात नाताळ सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.